मित्रांनो, मी सांगोलकर पांडू. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आता ही सकाळपर्यंत मी आता गणपती बाहेर काढतो समधी समध्या खाण्यातली. आता ह्यांना भरडा चारण्याकरता आम्ही खा बाहेर काढले. तर भरडा तिकडे ठेवलेला ह्यांना, म्हणजे आपलं ह्यांना सकाळपर्यंत सकाळची चंदी सकाळी चंदी चारा ह्यांना. बघा कशी पळायची बघा बघा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे भरडा खातात कुकरी. समधी पिली गेली, पण कमीत कमी एक पाच सहाशे कुकरी असतील. कशा प्रकारे भरडा खाते तुम्ही बघू शकता. बघा नंबर पंधरा कारभारी रॉयल कारभारी राहुल दादा वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू. बघा अशा प्रकारे गंडाचा खाता आहे तुम्ही बघू शकता. यो यो गंडाचे खांडमालक खांडमालक गंडाचे खांडमालक बघू शकता तुम्ही. ह्याने म्हणजे ह्यानेच आपलं समजा भरडा बिरडा नियोजन लावलं होतं.
होय, भरडाही आता घालायला लागतोय.
होय सर, सांडा आलो जरा असं असं करा जरा सांडू दे ना. कशा प्रकारे खाता तुम्ही बघू शकता. गंड सकाळपर्यंत समजा खंडात ते पिले काढलीत बाहेर. हा
खांडेकर पाहुणे.
ते खांडमालक आहेत का? बरोबर, सॉरी सॉरी. बघा अशा अशा प्रकारे खाय खायचं. बारकी बारकी पिले कशी खाते बघा. खांडमालक जय बाळूमामा.
जय बाळा.
तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव म्हसवड हिंगणी,
हां, जिल्हा कुठला आहे तुम्हाला?
माण तालुका.
मानतावलं काय?
हां, येऊन पंधरा दिवस झाले की.
किती दिवस झालं काय बकऱ्यात? पंधरा दिवस झालं काय?
हां, अजून पंधरा दिवस आहे.
अजून किती दिवस आहे? अजून पंधरा दिवस आहे काय? मग हे आता एवढं गंड आहे तर हे तुमच्याकडे असते म्हणायचं आता दिवसभर.
हां हां,
हम्म. आता हे कशासाठी बाहेर काढले काय जरा सांगायचं.
ही बरडा गहू चारासाठी.
हां, मग यात का काय भरडा का?
बरडा गहू, हे असतं ज्वारी, पेंड, हां, सगळं मिक्स करून चारते ते.
हां हां, पेंड काय हे समजा मिक्स करून चा चारता काय?
हां
मस्तपैकी आता खाता म्हणजे चारून आता परत नेऊन जर पा बसवायची परत.
हां, बसवायचे नाही, दाता नेऊन का चारायचे, डाळा पाडायचा लिंबाचा, परत बसते ती पाणी पिऊन.
हां हां, बरं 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 बरं.
हम्म.
मग एक नंबर नियोजन तुमच्या मार्ग मार्गदर्शकाने खाली. तर एवढं गंड का आता बघा तुम्ही बघू शकता.
होय.
तर माणसाला चार कुकरे ऐकत नाही ते, एवढं गंड स गंडात खाणं सांभाळाय म्हणजे सोपं नाही.
होय.
किती च किती जण किती जण असतं खंडाव?
अं, खंडाव सहा जण आहे.
सहा जण आहे का?
हां
बघा शकता तुम्ही आता कमीत कमी पाचशे चारशे पाचशे तर गंड आहे बघा.
हां, चारशे खायचं.
हां, चारशे तर गंड आहे इथं. अशा प्रकारे आता बघा बघू शकता तुम्ही लाव दावून रोवून खाता द्यावं तुम्ही बघू शकता.
अरे सागरी वर हो, तिकडची माघारी फिरव.
होय, इथं इथं जरा या सर, सांडा आले. हे हे- इथे इथे जरा सांडा आले. इथं कंडा आले पाको. हा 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 हळ हळ हळू काढून लावा, हळू काढून लावा. तिकडून मेंढर पडला आली भरल्याला. खाऊ दे, खाऊ दे, हळू जरा, मग मागून जरा हळू. जाऊ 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 दे आता. बघा आता अशा प्रकारे आता गंडपिल खाता तुम्ही बघू शकता.
गहू भरडा असतं.
हां, गहू भरडा.
ज्वारी.
हां, काय काय असतं मला तुम्ही जरा सांगा जरा.
गहू, भरडा, ज्वारी, शेंगदाणा पेंड एवढं असतंय.
हां तुम हां, तुमचं गाव कुठलं तुमचं?
रावणगाव, दौंड तालुका.
रावणगाव. किती दोन तालुका. किती झालं आहे काय तुम्ही?
एक महिना दोन दिवस झाले.
एक महिना दोन दिवस झालं काय? तर गंडावा खंडावा असता का?
हा, अजून आठ दिवस आहे.
बरं बरं, चालतं. एक नंबर. अजून आठ दिवस आहे का? बरं बरं. आता चा कुठे कुणीकडे आहेत गंड घेऊन आता?
तिकडे हे पोलोत्रीच्या खाली आहे.
पोल्ट्रीच्या खाली काय?
हम्म.
जरा हो, बरा व्हायचा फोटो घे तुमचं.
तिथं नेपेर घास आहे, मक्का आहे, कोंडी आहे.
बरं बरं. बरं बरं. चारा आहे भरपूर आहे बकऱ्यांना.
हा,
आता बकरी कुठल्या गावात आहे काय?
शिरसुफळ गावात, बारामती तालुका, जिल्हा पुणे.
बरं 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 बरं.
हा,
पालखी क्रमांक पंधरा, रॉयल कारभार राहुलदादा वाघमोडे, गाव शिरसुफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
पावसासाठी लागतंय, पाऊस येत नव्हता मला. हा.
जय बाळू मासाळ मासाळ, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
तर हे काय पाजायचं, काय औषधी काय?
ब्रोटन.
समजा पिल्यांना, समजा पिल्यांना असते औषधी?
हं?
समजा पिल्यांना.
सगळ्यांनाच पाजायचे.
बरोबर. म्हणजे समजा डॉक्टर म्हणजे आपलं समजा पिल्यांचं म्हणजे देखभाल करते, मेंढरांचं खंडांचं कसं असते, औषध कशाला किती करायचं, काय करायचं, समजा यांच्याकडे असते. कारभाऱ्यांनी नियोजन ह्यांच्याकडे दिले, समजा औषध करायचं काय करायचं. कुठला येऊ औषध?
ब्रोटन आहे.
बुरटून आहे काय?
ही पाजल्या का होतो म्हणजे?
ती पाजल्यानंतर त्याची जे काय पचन क्षमता आहे किंवा चारा खायची किंवा ओला चारा, जास्त जाड चारा असला तर तो पचायला त्याला मदत होते, एवढाच विषय.
हां, पचन होतं. किती किती मिलियन डोस आहे काय?
पाच मिली, पाच ते दहा मिली असतो.
बरोबर.
रेग्युलर आपण पाच मिली देतो.
किती दिवसाला डोस असतो?
ते काय जसं चाऱ्याच्या ह्याच्यावरती अवलंबून राहतं, दहा दिवस, पंधरा दिवस, कधी महिना, त्याची बॉडी जशी सपोर्ट करते त्याच्यावरती डिपेंड राहतं.
हम्म. हां. तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव म्हसवड,
हां, मसूरमध्ये कुठं राहता काय?
मासळवाडी.
मसरावाडी का? बरं बरं, चालतं चालतं. जय बाळा.
जय बाळा. मोहर बसल्यावरच कळलं होतं मला.
आता अशा प्रकारे आता गणपिले खात आहे, तुम्ही बघू शकता.
ए करा सुरू, चला पाजायला.
खाऊ जरा.
ए जंगल्या इकडे.
आता आता थोडी जरा बरं.
नाही ना का चाराला करा सुरू, पाजायला सुरुवात करा.
हे लावायला लागेल.
सांडते तो धरायला लागते या.
काय नाही ते सांडत आता, करा सुरुवात.
पिळते तर पायपा.
पायपा फिरते तो जरा दम काढी जरा जरा चार चार घास खाऊ दे.
एकानं बसाय पाईप पशी.
पायपीला त्या स्टँड मध्ये मध्ये दगड लावायचा
कडल त्यांना दगड लावला मग इथं मध्ये पिळते त्याची.
कसं
लवचिक पाईप आहे त्या होय. लांबडे हो. लांबड्या पाईपा स्टँड कमी येते.
स्टँड जवळ जवळ लावायचं नाही,
जवळ कमी पडते स्टँड मग काय जवळजवळ लावलं.
कसं
स्टँड कमी आहे हो.
एखादा पाईप खाली ठेवायचा.
खाली ठेवलं तर काय होतं, सांडणारच स्टँडवर प्लेट आहे.
खंड बाहेर काढला लढतं. जय बाळा. आता कसा आहे, आता रात्रभर पाऊस चालू होता, पावसामुळे आता कसं आहे, आता खंड बाहेर काढायचं चालू आहे. आता हे लाल आणि पांढरं फक्त राहिलंय, बाकी खंड समजा आता बाहेर निघालं, तुम्ही बघू शकता. हे शेळ्याचं खांड, ह्यात हिरो ह्यात हिरवं खांड होतं, बाकी किचकिच झाल्या. गाव शिरसपोळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. किती चिकचिकूल झाला बघू शकता तुम्ही. समधी खंड बाहेर काढी बघू शकता तुम्ही. आता पडायला तर मा माळाला नेऊन बसायला चालू केले. येऊ मेंढी गेलेली आहे त्याला पिले दोन दोन पिले झाली बघा, एक ते एक. अपराय जय बाळूमामा. काय चाललंय काय? कशा बाबा मेंढर बाहेर काढली ती काय?
हम्म.
खांड कशा बाहेर काढली ती काय?
चिखल समन काढलं.
चिखल समज पाऊस रातभर चालू आहे.
हो.
बरं बरं चालतं. या प्रे अपराय पुजारी बघा, नंबर पंधराचे पुजारी, मानाचे पुजारी. जय बाळूमामा अपराय.
जय बाळूमामा.
आता मेंढक्यांसाठी अशा अशा प्रकारे तंबू मारले जातात. हे मामा तंबूचे मालक. अशा प्रकारे खांड बाहेर काढलं काढले ते. मग दाखवतो होतं कशा प्रकारे खांड बाहेर काढले काय. खांड बाहेर काढायचं परिमाण म्हणजे काय, रात्रभर पाऊस असल्यामुळं मेंढराशनला खाली बसता येणार ना, त्यामुळं खांड खांड बाहेर काढून म्हणजे असं कटणं रान असतं ना, त्या जागेवर बसली म्हणजे कसं मस्तपैकी त्यांना आराम घास मस्तपैकी वाटतं ना. जय बाळूमामा.
जय बाळू.
जय बाळू.
कशा बाय काढली काय बाहेर खांड?
पाऊस झाला, पाऊस झाला.
हां, रातभर पाऊस होता काय?
रातभर होता.
रातभर पाऊस.
हां, आता लय राडा रेडी झाला असेल.
राडा झाल्यामुळं काढली.
हां, आता मग इथं आणून बसली होता, बसतीच का चांगली मस्तपैकी?
उभं राहिलेत नाही. बसली जरा, उभं राहिली जरा.
हां हां,
काय बसणार, काय उभं राहणार.
बरं बरं चालते. बघा असं कटणात रान असल्यामुळं असं खाली घाण नसल्यामुळं आता हे पड्याला पिवळं खांडा आहे, हे निळं खांडा आहे, इकडं लाहोराचा खांडा आहे, हो लाहोराचा खांडा आहे इथं. अशा प्रकारे समजी खांड बसायचं चालू होते. तर जय बाळूमामा. सांगोलकर पांडू या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला. पुढच्या व्हिडिओ लवकरात लवकर तुम्हाला येईल. जय बाळूमामा.